दादांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिलेली आहे तारीख, दोन वर्ष झाले जी तारीख ठरलेली आहे. त्या लाठीचार्जच्या बाबतीतली एक कडू आठवण आम्हाला मराठा समाजाला त्यांची न्याय मागणी मागत असताना या शासनाने हेच सरकार सत्तेमध्ये असताना झालेली ही घटना, तिला आज दोन वर्ष झाले. जो समाज रस्त्यावर स्वतःची न्याय मागणी मागत असताना दोन दोन वर्ष रस्त्यावरली लढाई लढत आहे उपोषणाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून. एक वेळेस एक प्रयत्न आमचा फसला मुंबईचा, म्हणून मनोजदादांनी मागच्या बाबतीत आमच्या काय कमतरता राहिल्या त्याचा तपास घेऊन यावेळेस कुठलीही चूक न करता आम्ही परत न यायच्या भूमिकेने आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत, याच भूमिकेने मनोजदादांनी पूर्ण मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा दुप्पट ताकदीने समाज आज रस्त्यावर उतरणार आहे.
आंद
लोकसंख्येची आकडेवारी आम्हाला आता मुंबईत जात असताना गेल्यावर कळल, कारण किती टक्के म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातला पन्नास टक्के मराठा मुंबईत दिसल.
हो. अ, दादा, आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
आंदोलनाची दिशा शासनाने ओळखलेली आहे, म्हणूनच शासन वेगवेगळे बंधनं वेगवेगळ्या कायद्याच्या माध्यमातून आंदोलनावरले कायदे आंदोलन करता येणार नाही असे कायदे करते, या गोष्टीची धसकी सत्तेतल्या लोकांनी केली घेतलेली आहे. तरीसुद्धा मनोजदादा आपल्या मुद्द्यावर ठाम असणार आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत. तिथेच आमरण उपोषण त्यांच्या रणनीतीच्या माध्यमातून त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहेत त्यांनी आज आम्हाला सांगितलेलं नाहीत. फक्त अजेंडा इतकाच सांगितला की आम्ही मुंबईकडे वाटचाल करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तुम्ही निघायला पाहिजे. मनोजदादाच्या आजवरच्या आंदोलनाच्या अनुभवातून आणि मराठा समाजाच्याही मनात काही गोष्टी आहेत, त्यांच्या जिद्दीवर हे लढा हा शेवटची लढाई ठरेल आणि मनोजदादा आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत याची गॅरंटी आम्हाला आहे. आम्ही चार चार वेळेस आमरण उपोषण मनोजदादासोबत करून आहोत. त्यांचा स्वभाव आम्हाला आता जवळून कळालेला आहे. आम्ही जास्त वाक्य तर सांगू शकत नाही, पण जिंकल्याशिवाय मनोजदादा आता वापस येणार नाहीत एवढीच शाश्वती आम्ही म म्हणू शकतो.
अ, सर, आपल्या वसमत तालुक्यातून किती लो- म्हणजे ल- जाणार लोकसंख्या समाज समाज
वसमत तालुक्यात जवळपास दोनशे बारा गावं आहेत. एका एका गावातून किमान दहा दहा गाडी म्हणजे शंभर शंभर जरी पकडले तर जी म्हणजे दोन दोन हजार संख्या साठ हजार जवळपास लोकसंख्या एका विधानसभेतून वसमत तालुक्यातून जाईल. पूर्ण महाराष्ट्रात जी जेवढे तालुके आहेत याची आकडेवारी तुम्ही गुणाकार करा, ही संख्या करोडोच्या घरात असणार आहे.
सर, एक
मनोजदादाच्याच तोंडातून काय शब्द निघतात त्याची वाट बघून जनता होती, म्हणून आव्हान करण्यासारखं काही राहिलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आम्हीच कोड्यात पडलो की एवढी जनता आता शासन यांना कसं सांभाळणार आहे, म्हणून आव्हान करण्याचा विषय आमचा राहिलेला नाही. घरोघर शेती करणारा रोजदार, मजूरदार आणि सामान्य मराठा एक दिवस वारी म्हणून मुंबईला निघणार आहे. विचारात एकोणतीस तारखेला मनोजदादांनी जे लढा उभा केलाय त्या लढ्याच्या बाबतीत मला थोडी समीक्षा या महाराष्ट्रातल्या सकल महाराष्ट्रातल्या सरसकट समाजाला माझं आव्हान आहे की मराठीची मागणी चुकीची आहे का? मराठा समाज हा मराठा म्हणून तुम्ही बघत असताना मराठा शब्दाची व्याख्या समजून घ्या सर. मराठा हा एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीसच्या आतापर्यंतच्या कालखंडामध्ये मराठा या शब्दाची व्याख्या बदलत गेलेली आहे. एक काळ होता ज्या काळात माळीसुद्धा मराठा होता, धनगरसुद्धा मराठा होता, तेली तेली मराठा होता. त्याच पद्धतीने आम्ही कोणते मराठे तर आम्ही कुणबी मराठे आहोत. त्याची ओळख देत असताना या देशाच्या भूमिका सांगा. या देशाला आम्ही कृषीप्रधान देश म्हणतो, शेती करणाराचा देश म्हणतो आणि या देशाचं राष्ट्रगीत आहे. त्या राष्ट्रगीतामध्ये पंजाब, सिंध, गुजरात मराठा म्हणून जे काव्य आहे, प्रत्येक प्रदेशाचा उल्लेख करत असताना पंजाब म्हटलं की प्रांत येतो, सिंध म्हटलं की प्रांत येतो, पंजाब सिंध गुजरात म्हटलं की प्रांत येतो आणि मराठा म्हटलं की हे लोक सांगतात जात येते. ही जात नाही. मराठवाड्यात राहणारे, महाराष्ट्रात राहणारे ते मराठे. देशाच्या राष्ट्रगीतामध्ये उल्लेख करत असताना आमची ओळख ही मराठा म्हणून आहे. ती ओळख फक्त कुणब्याची नाही तर प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला जे महाराष्ट्रात राहतात त्याला मराठा म्हणतात. आणि त्या मराठ्यातले आम्ही कोण मराठे तर आम्ही कुणबी मराठे आहोत हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला मुंबईला करोडोच्या संख्येनं यावं लागते. कितीतरी माझ्या भावाला आत्महत्या करावं लागतात, कितीतरी आमच्या नेत्यांना आत्महत्या केलेल्या आहेत. आणि ही मागणी तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ वर्ष होऊन सुद्धा शासन या मागणीकडे दुर्लक्ष करत असेल. आज मनोजदादासारखा माणूस पंचवीस पंचवीस तीस तीस उपोषणं करतं. वाईटातून काय चांगलं होतं? मनोजदादाच्या अठ्ठावीसाव्या उपोषणाकडे शासनाची दखल का गेली? तर मनोजदादाच्या त्या उपोषणात आजच्याच तारखेमध्ये जे उद्या एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होतात, गोळीबार झाला आणि त्या गोळीबारातून तो मॅसेज महाराष्ट्रभर सगळ्या मराठ्यांना कळाला की हा माणूस आम्ही आमची कुणबी असणारी न्याय मागणी मागतोय आणि आम्ही त्याच्या पाठीशी असायला पाहिजे. ही भावना पूर्ण महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळानंतर महाराजांच्याच सावलीत मनोजदादा आज आमच्या डोळ्यासमोर आहेत की जी न्याय मागणी कुणब्याची मागत आहेत. आणि दुसरा मला उदाहरण देऊन सांगायचं आहे की या देशात बटालियन आहेत, बटालियनमध्ये एक टिपिकल नाव आहे, एक दोन बटालियन आहेत. उदाहरणार्थ मराठा बटालियन म्हणून नाव आहे. मराठा म्हणून मराठा ही जर जात असती तर त्या बटालियनमध्ये फक्त आजचे आमचे मराठाच त्या बटालियनमध्ये लागले असते, पण तसं होत नाही. या देशाच्या सीमेवर मराठा बटालियनमध्ये नियुक्त होत असताना माळी माणूस मराठा म्हणून बटालियनमध्ये लागतो, तेली माणूस मराठा बटालियनमध्ये लागतो. मग आम्हाला त्या बटालियनची तरी ओळख करून द्या की ती एका जातीची आहे का, प्रांतीय नावाने.
प्रांतीय नाव आहे, प्रांतीय नाव आहे.
म्हणजे ओळख करून देत असताना शासन या बोटावरला थुक्का या बोटावर का आणत आहे? इथं महाराष्ट्रातले प्रश्न महाराष्ट्रात सुटत नाहीत म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आज गोव्यामध्ये ओबीसीचा मेळावा घेतो, या देशात भांडणं लावण्याचं काम मराठ्याचं आणि ओबीसीचं मुख्यमंत्री आणि नेते मंडळी करत आहेत. मराठा समाजाच्या उद्रेकाचा अंत शासनाने बघू नये. ते प्रत्येक घटना समितीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समुदायाला प्रतिनिधित्वाची संधी दिलेली आहे. मग ती संधी एस सीच्या बाबतीत असेल, एस टीच्या बाबतीत असेल, ओबीसीच्या बाबतीत असेल, आम्ही ते आम्ही सुद्धा त्याच मुद्द्यावर तिथं बसतो. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आम्हाला पाहिजे नाही. कायदेशीर प्रक्रियेमध्ये आम्ही कोण आहेत हे शासनाने एक तर आम्हाला मराठा म्हणून सांगावं किंवा कुणबी म्हणून सांगावं. आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्हाला आरक्षण मिळेल त्यावेळेस मिळेल, आम्ही ते त्या घेतल्याशिवाय सोडणार नाहीत. पण आजच्या तारखेला प्रत्येक भा विदर्भातला आमचा सोयरा मराठा कुणबी आहे आणि मराठवाड्यातला मराठा आहे. रोटी बेटी व्यवहार भारतातल्या चार हजार पाचशे जातीमध्ये फक्त मराठा समाजाची अशी जात आहे की ज्याची पत्नी ओबीसी असते आणि पती ओपन असतो. आणि मग शासनानं आम्हाला सांगायचं की हे एक आहेत का वेगळे? जर एक असतील तर पती पत्नीला एकच आरक्षण मिळालं पाहिजे आणि वेगळे असतील तर शासनाने सगळ्यात पहिल्यांदा जितके कुणब्याचे आणि मराठ्याचे लग्न झालेत त्यांचे आंतरजातीय विवाहाचे लाभ द्यायला पाहिजे. आम्हाला आता शासनाकडून या प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत. आणि मराठे ओबीसी आहेत त्यांच्या प्रत्येक टीसीवर मराठी गावरान शब्दामध्ये कुणबीक म्हटल्या जाते आणि प्रत्येक टीसीवर व्यवसायाच्या पुढे शेती लिहिलेलं आहे. आम्हाला फक्त ती भाषा शेतीऐवजी कुणबीक म्हणा. जसं इंग्रजीत ॲग्रिकल्चर म्हणतो आम्ही, इंग्रजीमध्ये टीसी काढली तर ॲग्रिकल्चर लिहिलं जातं ना, मराठीत ती लिहिल्या गेल्या तसं ग्रामीण भाषेची गावबोली भाषेमध्ये कुणबीक शब्दाचा अर्थ शेती होतो. साध्या निकषावर आम्हाला कुणबी ठरवणं हे शासनाला जमत नसेल ते सरकार चालवण्याच्या लायकीचे नाहीत, हे आमदार खासदार त्यांच्या खुर्चीवर बसण्याच्या लायकीचे नाहीत. यांचे राजीनामे घेतल्याशिवाय आमचं आरक्षण जर नाही मिळालं तर प्रत्येक विधानसभेतल्या त्या त्या आमदाराचा आम्ही राजीनामा घेतल्याशिवाय मुंबईतून वापस येणार नाहीत. मनोजदादासोबत चार चार उपोषण केलेला माणूस मी पुष्पक देशमुख, मी तरी किमान मी माझी भूमिका इथं स्पष्ट करत आहोत. हीच भावना प्रत्येक मराठ्याच्या मनात आहे आणि त्याच भावनेनं आम्ही लढणार आहोत. पुढचं भविष्य आम्हाला माहीत नाही, पण आमचा संघर्ष लक्षात राहील असा राहील.
सर,
दिशाभूल नाही, हेतू पुरस्कार घातपात करतोय. दिशाभूल हा प्रांजळ शब्द ठरतोय. दिशाभूल नाही, हेतू पुरस्कार हे सरकार, हे ब्राह्मणवादी सरकार, या सरकारचा गावात ग्रामपंचायत सदस्य होत नाही, हा माणूस दे राज्याचा मुख्यमंत्री झालाय. हे मनुवादी लोक आहेत. आमच्या त्यांच्या पदाला मिळवण्याचा याला आक्षेप नाही, पण यांचा सगळ्याच आरक्षणाला विरोध आहे. आमच्या ओबीसी बांधवालाही समजायला पाहिजे, आमच्या एस सी बांधवाच्या ह्या विषय लक्षात आहे. एस सी बांधव ह्या गोष्टी जाणून आहेत, पण ओबीसीच्या हे लक्षात येत नाहीत. हे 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 कट्टरपंथीय लोक आहेत, यांना कुठल्याही आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, फक्त वाद लावायचा आणि स्वतःचे खुर्ची टिकवण्याचा कार्यक्रम यांनी केलेला आहे.
स्वतःची पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करतो.
त्यांनी हेच केलेले आहे. स्वतःची पोळी भाजून घेण्याचा विकासावर बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही.
आणि त्या देशात प्रचंड महागाई वाढलेली आहे, त्या मुद्द्यावर वेगळी चर्चा होईल, पण आपलं फेल्युअर हे या मुद्द्यात झाकत आहेत, कारण जेणेकरून आरक्षणावरच वाद वाढत जावं, विकास कामावर कोणी बोलू नये, हाही सुप्त हेतू या सरकारचा आहे.
ओके.